तुमची आस राहिली म्हणजे तुम्ही संतांना लाभ झालेला नाही. हा हा अर्थ घ्या ना.
हो.
उलट बाबा उलट वाचायचं, हे सगळं सुलट वाचवतात नाही, मग उलट वाचायचं. तुम्ही अजून आस गेलेले नाही
लाल.
आणि जरा संतांचं संत दर्शन लाभ झाला नाही तुम्हाला. संत दर्शन लाभ नाही, आता काय गाडी घेतली अजून काय लाभ आहे नाही. उत्तम लाभ कुठला? संत दर्शन लाभ. बाकीचे लाभ आहे तो कनिष्ठ लाभ आहे, अनिष्ट लाभ, हे कनिष्ठ लाभ.
बिलकुल.
संत दर्शन हा लाभ उत्तम लाभ. मग असं काय तर विषय काय, उत्तम पूजा आणि उत्तम लाभ हा विषय नाही आहे. विषय हा विषय सोडायचे नाही.
हम्म.
उत्तम लाभ आणि उत्तम पूजा. उत्तम लाभ कुठला? संत दर्शन हा लाभ. बाकी काय असेल तुम्हाला डिग्र्या मिळाल्या असतील, पदव्या मिळाल्या असतील, काय बंगले घेतला असेल, गाड्या घेतला, ते अनिष्ट लाभ आहे. तो लाभ तुम्हाला सुख देणार नाही. मला वाटतं ते इष्ट लाभ आणि अनिष्ट लाभावर तुम्हाला चर्चा लिहायला पाहिजे डॉक्टर आहे. म्हणजे ज्या लाभामुळे तुला शाश्वत सुख मिळतं ते इष्ट लाभ, आणि ज्या लाभामुळे क्षणिक सुख मिळतं ते अनिष्ट लाभ.